कोयत्याचा धाक दाखवून महिलेसह अल्पवयीन मुलीस धक्काबुक्की. घर खाली करण्यासाठी कोयता आणि कुऱ्हाडीचा धाक दाखवून महिलेसह अल्पवयीन मुलीशी धक्काबुक्की केल्याप्रकरणी 6 जणांविरुद्ध बुधवारी रात्री मारहाणीसह पोक्सोचा गुन्हा नोंदला आहे. हा प्रकार भवानीपेठेतील मड्डी वस्ती येथे घडला. आप्पाराव कांबळे, धनाजी चौगुले, बबलू इनामदार, रेश्मा प्रतीक्षा कांबळे, वॉचमन धनाजी याची पत्नी, राहणार सोलापूर अशी गुन्हा नोंदलेल्याची नावे आहेत. पीडित 40 वर्षीय महिलेने फिर्यादीत म्हटले आहे की, यातील फिर्यादीसह घरातील नातलग 4 जुलै रोजी सकाळी 8च्या सुमारास दैनंदिन कामात व्यस्त असताना नमूद आरोपी कोयता व कुऱ्हाड घेऊन आले. आरडाओरडा करू लागल्याने फिर्यादीची 14 वर्षाची मुलगी घाबरली. नमूद आरोपींनी घरात शिरण्याचा प्रयत्न करीत असताना फिर्यादी व त्याची मुलगी, दीर यांना धक्काबुक्की व शिवीगाळ केली. दरम्यान पीडितेने 112 क्रमांकाला फोन केला असता पोलीस घटनास्थळी आले. आरोपी निघून गेले. सदर वाद घरजागेवरून घडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा अधिक तपास फौजदार बामणे हे करीत आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.